आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज पूर्व भागात साजरी होणारी एकमेव दहीहंडी म्हणून सलगरेची मानाची दहीहंडी ओळखली जाते. यंदा या दहीहंडीचे तिसरे वर्ष असून तब्बल 1,08,190 रुपयांचे रोख बक्षीस ठेवण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील उपस्थित राहणार असून वातावरणाला आणखी रंगतदार रूप प्राप्त होणार आहे. या दहीहंडी उत्सवाची संकल्पना महाराष्ट्र राज्य आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त माजी लोकनियुक्त सरपंच तानाजी आप्पा पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झाली. शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता सिद्धेश्वर मंदिर प्रांगणात हा भव्य सोहळा संपन्न होणार असून जय भवानी तरुण मंडळ सलगरे यांच्या वतीने याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तानाजीराव पाटील, सचिन निंबाळकर यांच्यासह आयोजक व कार्यकर्त्यांनी केले आहे. यावेळी उपसरपंच रमेश चाळके, ग्रामपंचायत सदस्य अंकुश एकुंडे, रमेश राजगे, युवा उद्योजक सुहास कुंडले, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे उपस्थित होते.
सलगर गावामध्ये गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं मिरज पूर्व भागातील सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी या ठिकाणी साजरी होते. उद्या 23 तारखेला या ठिकाणी गोपाळकालाच्या निमित्तानं जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं फार मोठी दहीहंडीचं आयोजन या ठिकाणी सलगर गावच्या सिद्धेश्वरच्या पटांगणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन केलेलं आहे. सदरच्या कार्यक्रमासाठी आदरणीय सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, विद्यमान कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हा दहीहंडीचा काला, दहीहंडी सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी खास करून लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांचाही कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जय भवानी तरुण मंडळाचे अध्यक्ष सचिन निंबाळकर, उपसरपंच रमेश चाळके व त्यांच्या सर्व सहकारी टीमच्या वतीनं हे मोठ्या प्रमाणामध्ये याचं आयोजन केलेलं आहे. गेली 5-6 दिवस, आठवडाभर झालं जवळजवळ हे या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचं नियोजन करतायत आणि खरोखरच एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी सलगर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्याच्याला संपन्न होणार आहे. सदरच्या कार्यक्रमाला आम्ही आहोतच, मिरज पूर्व भागातील सर्वच ग्रामस्थांनी आणि गावामधील विविध जे काही सरपंच असतील, सोसायटीचे पदाधिकारी असतील, सर्वच पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आम्ही तर आहोतच, आपणही मोठ्या प्रमाणामध्ये यावी अशी विनंती या ठिकाणी करतोय.